मित्रांनो, अं, मी अलीकडेच बघतोय की कुत्र्यांच्या नख्यांसंदर्भात खूप गैरसमज पसरवले जात आहेत, जसं की कुत्र्याला एकवीस नख्या असाव्यात किंवा वीस नख्याचा कुत्रा असावा किंवा काही अशी. तर ती खूप चुकीचा किंवा गैरसमज आहे लोकांचा की अशा नख्या असाव्यात कुत्र्यांना. कुत्र्याचं कसं आहे, अं, कुत्र्याला कोणत्याही कुत्र्याला आयडियल पुढच्या पायाला पाच, हे तुम्ही बघू शकता पाच, आणि मागच्या पायाला चार चार, अशा टोटल अठराच नक्की असतात. तर अठरा नक्की असलं म्हणजे, आणि त्यापेक्षा एक्स्ट्रा जर नक्की असल्या समजा, म्हणजे एक्स्ट्रा नक्की कशा असतात, तर मागच्या पायाला त्याला इथे एक्स्ट्रा बोट येतं, त्याला ड्यू क्लॉज म्हणतात. तर हा या पोझिशनला जर नक्की आला, त्या मागच्या पायाला ह्या पोझिशनला जर एक्स्ट्रा नक्की आला एक किंवा दोन, तर तो फॉल्टच समजला जातो कुत्र्यांमध्ये, शोच्या दृष्टीने किंवा ब्रीडच्या दृष्टीने पण, आणि त्याचा त्याला त्रासच होऊ शकतो पळताना वगैरे. तर माझी तुम्हाला विनंती आहे की असे कोणी गैरसमज पसरू नका श्वानांच्या बाबतीत, आणि चांगले श्वान ठेवा, चांगले ब्रीडर करून घ्या. धन्यवाद.